कोपरगावात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात. कोपरगाव शहरातील बेटनाका परिसरात नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी या हायवेच्या कडेला असलेली अतिक्रमणे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने आज मंगळवारपासून हटवण्याची मोहीम सुरू केली असून अनेक पत्र्याचे शेड आणि दुकाने जेसीबी मशीनच्या साहाय्याने पाडत सर्व्हिस रोड मोकळा केला आहे. आम्हाला कोणतीही पूर्व सूचना न देता सदर अतिक्रमण कारवाई सुरू करण्यात आल्याचे आरोप अतिक्रमणधारकांनी केले आहे. यावेळी अतिक्रमणधारकांकडून विरोध होत असल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
नाहीये ते अचानक आले ना, अचानक काढताय ते. ही कोण आमची हे बघा किती नुकसान झालेली आहे.
काय नुकसान झालं इथं?
पत्र्याचं पूर्ण शेड काढून टाकलंय. सूचना आली का आम्हाला आधी का तुम्ही काढून घ्या म्हणून? असं नसतं. आमची किती नुकसान झाली आहे. नुकसानाची भरपाई द्या आम्हाला पहिली. आम्ही उचलला असता ना सगळं काही. आमच्या हातात होतं तेवढं सगळं उचललं आम्ही.
भरपाई दिली दिली नाही, काही नाही, तसेच काढून घेतलंय.
हा? हे जड कसं काय उचलणार? लेडीज कसं काय उचलतील हे सगळं?
इथं लेडीजचा सुद्धा विचार केला नाही या लोकांनी. लेडीजचा इथं विचार सुद्धा करते नाही. सामा
आम्ही काढायला तयार आहे, त्यांना दोन मिनिटं थांबायला लावा.
सरकारी आहे ना, माहिती आहे आम्हाला, मान्य आहे ना तर आम्ही नियम काढतोय ना, सांगितलं आम्ही काढतोय म्हणून, तरी ते काढून राहिले.
पण आम्ही एक दिवस सुद्धा देऊ शकत नाही. हा कोणता नियम आहे? नोटीस द्यायचं नाही, काही नाही, लगेच काढायला सुरुवात करायची. फोन मेसेज काहीतरी करायचं.
अ, माझं नाव सचिन बाळासाहेब बारसे. अ, बेट नाका कोपरगाव येथे आमची अ, जागा आहे. चौऱ्याऐंशी चौतीस दोन नंबरचा अ, गट नंबर आहे आमचा. आम्हाला कुठलीही प्रकारची पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अचानक यांचे अ, अ, पथक येऊन इथं दमदाटी करून आमचं आमच्या वैयक्तिक जागेमध्ये अ, तोडफोड चालू केली यांनी.
कोणत्या विभागाचं पथक आहे?
हा नॅशनल हायवेचे लोक आहेत आणि त्यांना सेक्युरिटी, पोलीस पोलिसांची सेक्युरिटी आहे त्यांना.
तुम्ही नोटीस वगैरे दिली नाही, ती जाब विचारला तुम्ही अधिकाऱ्यांना तर काय म्हणाले?
त्यांच्याकडे काहीच कसलाच पुरावा नाही आम्हाला नोटीस दिल्याचा, कारण की नोटीसच दिलेली नाही तर त्याचा पुरावा द्यायचा काही विषयच नाही येत नाही.
आम्हाला जेवढा वेळ त्यांनी टाइम पण दिला नाही.
काही तोंडी सांगितलं होतं त्यांनी?
तोंडी नाही, काहीच नाही, कसलंच नाही, कसलंच काही सांगितलेलं नाही त्यांनी.
आम्हाला हे नुकसान भरपाई भेटली.
नुकसान भरपाई आम्हाला त्यांनी दिली पाहिजे आणि अ, अ, आम्ही कोर्टात याबद्दल दाद मागितली जाईल.